Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी. पाहूया News 24 सह्याद्रीच्या टॉप 24 हेडलाईन्स. महाराष्ट्रातील एक बकरा खाटकाच्या लाकडावर उभा, त्याला दिल्लीतून सांगितलंय फार शहाणपणा केला तर, संजय राऊतांचा खळबळजनक दावा. 200 वर्षापासून न विझलेला दिवा, पहिला पगार देवाला. लातूरच्या हनुमान मंदिरात गर्दी, यात्रा उत्सव सुरू. बेताल वक्तव्य करणाऱ्या कोकाटेंना मंत्रिमंडळातून काढा, राजू शेट्टी आक्रमक. सुतारवाडीत अमित शहा तटकरेंकडे भोजनाला जाणार, चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले एकनाथ शिंदेसह गोगावलेंना नाराज होण्याचं कारण नाही. शेतकरी कर्जमाफीवर बच्चू कडू त्यांच्यानंतर आता राजू शेट्टी आक्रमक, सरकारला थेट इशारा. रायगडवर काय घडले? ऐनवेळी शिंदेंना संधी, पण अजित पवार यांना डावलले. रायगड पर्यटन नव्हे तर प्रेरणास्थळ बनवणार, अमित शहा यांची मोठी घोषणा. शिवाजी महाराजांना महाराष्ट्रापर्यंत मर्यादित ठेवू नका, अमित शहा यांचं वक्तव्य. संजय राऊत यांचं ट्विट, बकऱ्याचा फोटो, कोडवर्डमध्ये कॅप्शन आणि दिल्लीतील संदेश, काय आहे अर्थ? सुधीर साळवी यांची उद्धव ठाकरे गटाच्या सचिवपदी नियुक्ती. निलेश घायवळला कानाखाली मारणाऱ्या पैलवानाचा भयंकर रेकॉर्ड, खून करून तुरुंगात गेला आणि तिकडे आणखी एकाला खल्लास केलं. जळगावच्या जिल्हाधिकाऱ्यांना जीवे मारण्याची धमकी, मुख्यमंत्री कार्यालयाला आला खळबळजनक ईमेल. बेताल वक्तव्य करणाऱ्या कोकाटेंना मंत्रिमंडळातून काढा, राजू शेट्टी आक्रमक. शेतकऱ्यांना का गंडवलं, अजितदादांनाही सवाल. कर्जबाजारीपणाला कंटाळून शेतकऱ्याचं टोकाचं पाऊल. मुस्लिम बांधवांची गोल टोपी घातली, फोन लावून लोकांचे प्रॉब्लेम सोडवले. जगमित्र कार्यालयात धनुभाऊंचा जनता दरबार. सीमेवरील शत्रू अमित शहांमुळे बिळात लपून बसले, त्यांचं भाषण ऐकून अंगावर शहारे आले. एकनाथ शिंदेकडून अमित शहांची तोंड भरून स्तुती. सोन्याच्या किमती पुन्हा वाढल्या, लवकरच गाठणार लाखांचा टप्पा. देवेंद्र फडणवीसांचा खास मोहरा मुख्यमंत्री कार्यालयात, प्रवीण परदेशींची मुख्य आर्थिक सल्लागारपदी नियुक्ती.
बॉडी बनविण्याच्या नादात नवऱ्याने पौरुषत्व गमावले, धीरासोबत शरीरसंबंध ठेवण्याचा सल्ला, माजी मुख्यमंत्र्यांच्या भाचीचा गंभीर आरोप. हे असे लांब कानाचे कुत्रे आपल्याकडे असतात का? उदयनराजेंनी सांगितला वाघ्या कुत्र्याचा इतिहास. उष्माघाताचा पहिला बळी विदर्भात, 12 वर्षीय शाळकरी मुलाचा मृत्यू, प्रशासन अलर्ट मोडवर. मुनगंटीवारांच्या भाषणाला ट्विट करण्यात आलं. सुधीर भाऊंच्या वक्तव्यावरून चंद्रशेखर बावनकुळे यांचं स्पष्टीकरण. महात्मा फुलेंचे कार्य शासनाला मान्य, सेन्सर बोर्डाने आपली विचारसरणी लादू नये. फुले चित्रपटातील दृश्य हटविण्यावरून प्रकाश आंबेडकरांची सडेतोड भूमिका. आम्ही अजूनही न्यायाच्या प्रतीक्षेत, आरोपी पळून जाण्यापूर्वी अटक करा. तनिषा भिसेंच्या परिवाराच्या सरकारपुढे 5 महत्त्वाच्या मागण्या. हेडलाईन्समध्ये वेळ आली आता इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.